चला बाहेर, चला चला चला, काही नाही, पिक्चर नाही, चला चला, मोकळा करा.
त्यामुळे ते पंचनामे वगैरे होते तेव्हा समजत नाही. आपण काय
कुठे मालक बोलो.
आता प्राथमिकदृष्ट्या इथे पाहणी केली असता जे काय आमची विद्युत संच मांडणी असते, ट्रान्सफॉर्मर, लघुदाब वाहिनी, उच्चदाब वाहिनी, त्याच्यानंतर या ठिकाणी सर्व्हिस वायरने विद्युत पुरवठा आलेला असतो. त्या विद्युत संच मांडी मांडणीमध्ये कुठल्याही प्रकारे कुठलाही बिघाड झालेला आढळून आलेला नाही. त्याच पद्धतीने विद्युत संच मांडणीचे जे काही आउटगोईंग केबल्स आहेत त्यासुद्धा सुस्थितीत आहे. याचाच अर्थ या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असं तरी प्राथमिकरित्या कुठेही आढळून आलेलं नाही. आता याच्यानंतर जे काही पुढचं इन्व्हेस्टिगेशन किंवा पुढची तपासणी, सखोल चौकशी जी आहे, विद्युत निरीक्षक साहेब येत असतात, ते पाहणी करत असतात आणि त्यांच्या तपासणीमध्ये जे निष्पन्न होईल ते फाय फायनली आपल्याला लक्षात येईल.
सर, काय नाव आहे आपलं, कुठल्या पदावर आपण काम करतो?
मी डी डी पाटील, उपकार्यकारी अभियंता, राहता उपविभाग.
नगर मनमाड महामार्गावरील एक साई मंदिर जे जवळ एक नंबर गेट आहे त्या ठिकाणी जर आपण बघितलं, जे साडीचे मॉल होते, जे साडीचे दुकान होते, त्या ठिकाणी जी आहे ती आग मोठ्या प्रमाणात लागलेली होती. या ठिकाणी जर आपण बघू शकला तर मोठ्या प्रमाणात जे आगीचा लोळ जो होता त्यात कोटी रुपयाचे जे साड्यांचा माल भरलेला होता त्याचं नुकसान झाल्याचं प्रथमदर्शी जे येथील लोक होते त्यांनी सांगितलंय. ही जी आग आहे ती पाठीमागून फटाक्याने लागली की शॉर्ट सर्किटने लागली याचा तपास जो आहे प्रशासनाच्या वतीने आता देखील चालू आहे. रात्री साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान ही आग लागली होती आणि सकाळी सहा वाजेपर्यंत जी ही जी आग आहे ती विझवण्याचं काम चाललेलं होतं. या ठिकाणी हे साडीचा जो मोठा मॉल होता त्या मॉलचा जे आहे ते कोट्यवधी रुपयाचं नुकसान झाल्याची माहिती जी आहे ते येथील जो दुकानदार आहे ते देतात आहेत. त्याच्या बाजूला जे दुकानं होते, फुलहाराचे प्रसादाचे दुकानं असतील, चप्पलचे दुकानं असतील, बाबांच्या मूर्त्या फोटोचे दुकानं असतील, ते देखील या आगीच्या लोळामध्ये जळून खाक झाल्याचं चित्र आपल्याला बघावयास मिळत आहे. आणि नेमकी ही आग लागली कशामुळं याचा देखील शोध आता घेण्यास सुरुवात झालेली आहे. पण ऐन दिवाळीच्या दिवशी ज्या दिवशी ज- जल्लोष केला जातो, उत्साह असतो, त्या दिवशी हा दुःखाचा संकटाचा भार जो आहे या दुकानदारांवर आपल्याला बघावयास मिळतोय. आणि नेमकं या दुःखातून आता निघायचं कसं आणि या ठिकाणी जे झालेलं नुकसान आहे त्याची भरपाई मिळणार कशी? या ठिकाणी जे दुकानं आहेत ते पत्र्याचे आहेत आणि या पत्र्याच्या दुकानं असल्यामुळे या ठिकाणी जो इन्शुरन्स असेल, क्लेम असेल तो देखील आहे की नाही ही देखील शंका उपस्थित होते. या लोकांना भरपाई कशी मिळणार आणि या लोकांचं नुकसान कसं भरून निघणार हा देखील बघण्याचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. S K news Shirdi, Kiran Sonawane.
शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असं तरी प्राथमिकदृष्ट्या कुठेही आढळून आलेलं नाही. आता.